नमस्कार मित्रांनो, मी अक्षय शिंदे आणि चोराखळी नगरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तब्बल दोन वर्षाच्या प्रतिक्रियेनंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन अर्थात पोकरा टू पॉईंट झिरो या योजनेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, एन डी के एस पीच्या पोर्टलवरती शेतकऱ्यांना हे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांना त्यांचा आधार नंबर टाकून किंवा शेतकरी फार्मर I D टाकून अर्जदार लॉग इन करून हे अर्ज समाविष्ट करता येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये बऱ्याच बाबी समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत आणि अजून बऱ्याच बाबी समाविष्ट करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेमध्ये अर्ज कसा करायचा आहे, त्याची प्रक्रिया कशी असणार आहे, याचा देखील व्हिडिओ आपण घेणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण जेणेकरून आपले प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.